नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रेशन कार्डसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. सरकारने Mission Sudhar अभियान सुरू केलं आहे. यामध्ये मृत, दुबारा आणि संशयास्पद लाभार्थ्याचे नावे रद्द केली जाणार आहेत. आणि हो, ही कारवाई सध्या तुमच्या गावात, शहरात सुरू आहे. घरोघरी तपासणी का चालू आहे ते बघू मित्रांनो. सरकार आधार नंबर आणि इतर माहितीच्या आधारे पुरवठा निरीक्षकांना घरोघरी तपासणीसाठी पाठवत आहे. घरात किती लोक आहेत, सगळे जिवंत आहेत का, एकाच व्यक्तीचं नाव दोन रेशन कार्डवर आहे का, उत्पन्न जास्त आहे का, याची संपूर्ण तपासणी केली जात आहे. कोणाची नावे काढली जाणार आहेत रेशन कार्डमधून ते बघू. आता नीट लक्ष द्या मित्रांनो. खालील लोकांची नावे थेट रद्द होऊ शकतात. मृत व्यक्तीचे नावे, एकाच व्यक्तीचे दोन रेशन कार्ड असतील तर त्या व्यक्तीचे रद्द होऊ शकणार आहेत. चुकीची माहिती दिलेली लाभार्थी याची नावे कट होणार आहेत. जास्तीत जास्त उत्पन्न असूनही मोफत धान्य घेणाऱ्या व्यक्तीची राशन कार्डमधून नावे कट केली जाणार आहेत. अशा नावावर सरळ फुल्ली मारली जाणार आहे. अंतिम निर्णय कोण घेणार आहे यामध्ये बघू मित्रांनो. नाव काढायचं की ठेवायचं हा अंतिम निर्णय अधिकार तहसीलदाराकडे आहे. पुरवठा निरीक्षक याची यादी तयार करतो, तहसीलदार अंतिम निर्णय घेतात. म्हणजेच एकदा नाव गेलं तर परत मिळणं खूप अवघड आहे. तर मोफत धान्य योजना थोडक्यात बघू. राज्य सरकारकडून रेशन दुकानामार्फत मोफत धान्य दिलं जातं, पण तुमची माहिती चुकीची असेल, आधार लिंक नसेल आणि तपासणीत गडबड आढळली तर मोफत धान्य थांबू शकतं. धान्य उचल प्लस उत्पन्न तपासणी, यामध्ये आता सरकार तुम्ही धान्य नियमित घेताय का, वार्षिक उत्पन्न किती आहे याची तपासणी करत आहे. संशय आढळला तर नाव रद्द केलं जाणार आहे आणि कारवाई देखील होऊ शकते. रेशन कार्ड धारकांनी काय करायचं ते बघा मित्रांनो, हे फार महत्त्वाचं आहे. आधार कार्ड अपडेट ठेवा. घरातील सगळी नावे बरोबर आहेत का ते तपासा. मृत व्यक्तीचं नाव असल्यास त्वरित काढून टाका. पुरवठा अधिकारी आले तर तुमच्या घरी पूर्ण सहकार्य करा, नाहीतर मोठं नुकसान होऊ शकतं. तर मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाची आहे. तर ही माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.